Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर शहराचे वातावरण खराब करण्यास कोण राजकीय व्यक्ती जबाबदार? एमआयएमचे जिल्हाध्यक्ष परवेज अशरफी यांचा सवाल, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र. नगर शहरामध्ये अठरा जून रोजी रात्रीच्या सुमारास बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी धुडगूस घातला होता. त्यानंतर पाईपलाईन रोड येथे एका बेकरीमध्ये घुसून तीन ते चार इसमांवर हल्ला करण्यात आला. संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करावी, तसेच जे आरोपी अटक करण्यात आले आहेत किंवा पोलिसांच्या रडारवर आहेत अशांची प्रशासनाच्या माध्यमातून चौकशी करावी. तसेच हल्ला करणाऱ्यांना कोण राजकीय पाठबळ देतंय का, तसेच मोबाईल लोकेशन, कॉल डिटेल्स आणि संबंधित प्रकरणातील आरोपींचे फोन संभाषण तपासावे, अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी दिनांक बावीस जून रोजी पत्राद्वारे केली आहे. या घटनेत अटक करण्यात आलेल्या आरोपींना काही राजकीय नेते पोलीस ठाण्यात भेटले होते. या संदर्भात सोशल मीडियावर एक मेसेज व्हायरल झाला होता. या घटनेनंतर एमआयएमचे पदाधिकारी यांनी दिलेले हे पत्र यामुळे शहरात एकच चर्चा रंगली आहे. नेमकं आता चौकशीत काय समोर येतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.